जय काडसिद्ध. काय होतं, आपण जगामध्ये वावरताना अगदी साधी गोष्ट, सगळ्यांबरोबर आपण प्रेमाने वागावं, चांगल्या प्रकारे बोलावं, सुसंवाद साधावा असं म्हटलं जातं. अहो साधी गोष्ट बघा ना, जेव्हा तो कुत्रा येतो ना आपल्या जवळ आला ना की आपण त्याला जरा चुचकारलं चुचकारलं, कळलं ना, चू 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 असं केलं, लगेच तो बघा आपल्या अंगावर उडी मारायला लागतो, इकडे तिकडे करायला लागतो. का? कारण त्याला कळलं की आपण त्याच्याशी प्रेमाने वागतोय म्हणून. कळलं की नाही? हा प्रेमाचा प्रभाव असतो. म्हणून काय म्हटलं जातं बघा, प्रिय वाक्य प्रदानेन सर्वे तुष्यंती जंतवा. प्रिय वाक्य म्हणजे गोड बोलल्यानंतर, गोड बोलण्यामुळे सगळे सगळे जंतू आहेत, सगळे जंतू म्हटले, जंतवा म्हटले, माणसंच नाही म्हटलं, कळलं ना? सगळ्यांना प्रेम वाटतं, सगळे संतुष्ट होतात. मग तस्मात तदेव वक्तव्यम वचने का दरिद्रता. मग असं असेल तर आपण तसंच बोलावं ना. वचने म्हणजे बोलण्यामध्ये दारिद्र्य का दाखवायचं? बोलताना सुद्धा छान सुंदर बोला ना, भडभडून बोला की गडबडून बोला, त्यामध्ये दरिद्रता कशाला, कंजूसपणा कशाला? अरे म्हणा ना I love you, का नाही म्हणायचं? आपण जर एखाद्यावर प्रेम करत असू मग त्याला बघा ना, आता अलीकडची मुलं बघा, आई आणि मुलांचा संवाद जेव्हा चालतो ना, फोनवर बोलत असतात बघा, तिकडे मुलगा म्हणतो आईला I love you आणि आई पण इकडे म्हणते I love you to. म्हणजे वचने किम दरिद्रता. अरे बोलण्यामध्ये दारिद्र्य का आणायचं? छान सुंदर बोला ना, कळलं की नाही? म्हणजे जीवन जगताना जीवनाला समृद्ध कसं करावं ह्या अनेक गोष्टी समजावल्या आहेत, अनेक गोष्टी समजावलेल्या आहेत, कळलं की नाही? आणि संत संघामध्ये गेल्यानंतर हेच होतं ना. आता महाराज बघा ना, महाराज आमच्याशी बोलताना काय म्हणायचे, तुम्ही सगळी माझी मुलं आहात, कळलं ना, तुम्ही माझ्यावर खूप प्रेम केलं, कळलं ना, आणि त्यामुळे मला जो आनंद प्राप्त झाला तो आनंद मी तुम्हाला सगळ्यांना देईन. हो, ह्या महाराजांच्या ह्या वाक्याने किती प्रसन्नता येते, किती प्रसन्न येते बघा. आणि मग त्यांनी जो मार्ग आखून दिलेला आहे त्या मार्गाने आपण अगदी व्यवस्थित चालायला लागतो की नाही, चालायला लागतो की नाही? का? महाराजांचं आश्वासन आहे. अहो आम्ही प्रवचन करताना म्हणायचे ते काय म्हणायचे बघा, हां हां सगळे छान बोलायला लागलीत हां. आता मुलं जेव्हा बोलायला लागतात, मुलं मोठी होतात आणि जेव्हा मुलं बोलायला लागतात तेव्हा आमचं मौन. आता आम्ही पोपटं तयार केलीत, पोपटं तयार केलीत आणि ते काय सांगतात ते ऐका, कळलं ना. <laughs> एक दिवशी मला म्हणाले, म्हणजे माझं प्रवचन झालं आणि म्हणाले बघा असं इथं आल्यानंतर वेदांमध्ये काय सांगितलं, उपनिषदांमध्ये काय सांगितलं, एकाच वेळेला सगळं ऐकायला मिळतं की नाही बघा. हे महाराजांचं प्रेम, म्हणजे महाराज किती प्रेमाने बोलायचे बघा. आणि मग आम्हाला उत्साह यायचा, उत्साह यायचा.
आणि महाराजांनी कौतुक केल्यानंतर काय म्हणजे आम्ही वाटेल त्या गोष्टी करायला तयार असायचो. महाराज जेव्हा मला म्हणाले, बाबा दासबोधाच्या प्रत्येक समासावर प्रवचन व्हायला पाहिजे. आता असं म्हटल्यानंतर काय बघा ना, मी ती 200 समास, पण 200 समासांवर प्रवचन केली की नाही? का? महाराजांनी म्हटलं, प्रेमाने म्हटलं. अहो, आईचा शब्द असतो तो आपण खाली पाडूच देत नाही ना, कळलं की नाही? म्हणजे हे काय, हे सगळं कसं होतं? हे प्रेमाने, म्हणजे महाराजांनी जे दिलेलं प्रेम आहे, सद्गुरूंनी दिलेलं प्रेम आहे, इतकं नाही, देवाने दिलेलं प्रेम आहे. मग देवाने आपल्याला सगळ्यांना माणसाचं शरीर दिलेलं आहे ना, मग देवाने माणसाचं शरीर दिलेलं असल्यामुळे ह्या माणसाच्या शरीराची जी जी कर्तव्य आहेत, त्यांनी काय म्हटलं, वसुधैव कुटुंबकम. मग संपूर्ण विश्व हा एक परिवार आहे असं समजून आपण का जीवन जगायचं नाही? सगळ्या प्रकारची जे काय म्हणतात ना, राग लोभ दोष सोडून द्या सगळे, कळलं ना? कारण कसं होतं, द्वेष आणि राग, संसाराचं कारण द्वेष आणि राग हेच आहेत ना. सोडून द्या सगळं आणि छान सुंदर जीवन जगा. म्हणजे महाराजांनी हे आम्हाला दिलेलं प्रेम आणि त्या प्रेमामुळे आम्ही वाटेल ते करायला तयार असतो. जेव्हा महाराज म्हणाले मला असं कर, बस तसं केलं. महाराज म्हणाले नाही नाही, आता हे असं असं कर. आणि त्यांनी तर मला सांगितलं होतं, आम्ही हे सगळी झाडं लावलीत, ह्यांना पाणी घालायचं काम तू करायचं, बस तेच कार्य करतोय. कारण ह्या सगळ्या प्रवचनांच्या माध्यमातून, आणि आता लवकरच अमरकोश हे पुस्तक सुद्धा तयार होईल महाराजांच्या कृपेने. म्हणजे महाराज जे जे काय बोलले ते त्या अमरकोशमध्ये सगळ्यांना उपलब्ध होईल. ही सद्गुरू माऊलीची कृपा आहे, लक्षात घ्या. म्हणून म्हटलं ना, वचने केम दरिद्रता, महाराजांनी दाखवून दिलं कसं कसं महापुरुष कसं बोलतायत, कसं प्रोत्साहन देत आहेत, कळलं ना? आणि त्यांच्या कृपा आशीर्वादानेच आम्ही हे सगळं कार्य करतोय. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.